नमस्कार, मी बापू भगवंत ताके. आपण मागच्या व्हिडिओत 1 ते 3 महिन्याच्या कालवडीचे संगोपन बघितले आहेत. आता आपण 3 ते 6 महिन्याच्या कालवडीचे संगोपन बघणार आहोत. तर होतं काय, 3 महिन्यांच्या पुढे आपण ज्यावेळेस कालवडीचं दूध बंद करतो तर त्यावेळेस कालवडींचा थोडासा पोटाचा आकार वाढतो आणि कालवडी थोड्याशा केस वगैरे पकडतात. तर अशा वेळेस काय करायचं मित्रांनो, दूध बंद केल्याच्या नंतर 3 महिने पूर्ण झाल्याच्यानंतर त्यांना ज्यावेळेस आपण दूध बंद करतो तर त्यांना डिवर्मिंग करायचं आणि 3 महिने सलग डिवर्मिंग करायचं, तिसरा, चौथा आणि पाचवा असे 3 डिवर्मिंग करायचे. त्यासोबत तिसऱ्या महिन्यात तुम्ही त्यांना 10 दिवस <clears throat> liver tonic द्यायचं, 10 दिवस व्हायटमिन्स द्यायचं आणि 10 दिवस कॅल्शियम द्यायचं. याने काय होतं, त्यांच्यातली जी वाढ आहे ती पूर्णपणे होते आणि त्या याच्यात जात नाही, थोडक्यात डिफिशियन्सीत जात नाही. आता तुम्ही या माझ्या कालवडी बघू शकता. तर यात दुसरा एक फायदा असा आहे, जर तुम्ही ब्रिडिंगवरती काम केलेलं असेल तर ब्रिडिंगचा फायदा असा होतो की तुम्ही जेवढं गाईला खायला घालसाल त्या पटीत ती वजन वाढवते आणि साधारणतः तुमची कारवड 11 ते 12 महिन्यात तुम्हाला AIसाठी येते. म्हणजे ती तुम्हाला 11 ते 12 महिन्यात 300 ते 350 किलो वजन देते. आता माझ्या ह्या ज्या कालवडी ह्या 356च्या वन बुल कालवडी आहेत. तर 356 हा बुल मी सध्या चालवलेला आहे. आता ह्या 3 महिन्याच्या पुढच्या ह्या 356च्या कालवडीत आहेत. आपण पंजाब, हरियाणा इथे महागाच्या गाई आणण्यापेक्षा आपल्या गोठ्यावरती जर ब्रिडिंगवरती काम केलं आणि पूर्णपणे जर व्यवस्थापन व्यवस्थित ठेवलं तर आपल्याकडे साधारणतः एक जन्मलेली कारवड 23व्या महिन्यात दुधात येते. नमस्कार.